हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर काही कारणास्तव मी दहा पंधरा दिवस, सात आठ दहा दिवस झाले व्हिडिओ काही टाकलेले नव्हते रेसिपीचे. तर म्हटलं आज काहीतरी व्हिडिओ बनवून टाकावा. तर मुलांच्या टिफिनसाठी मी आता चिवड्याची भाजी बनवते. पटकन आपली दहा मिनिटामध्ये होणारी भाजी आहे आणि खायला पण एकदम भारी लागते. तर म्हटलं व्हिडिओ टाकावा एक मस्त. तर हे बघा, मी दोन कांदे बारीक मस्त चिरून घेतलेले आहेत. चिवड्याच्या भाजीला कांदा जर भरपूर असला ना तर भाजी भारी लागते खायला. एक बारीक टोमॅटो चिरून घेतलाय हे बघा. आणि आता खूप सारी कोथिंबीर ही जी आपण बारीक मस्त चाप करून घेणार आहे. हे झालं आता आपली याची तयारी झालेली. पाच मिनटं भाजीचे भाजीची तयारी करायला लागतात आपल्याला. तर त्याच्यासाठी काय काय घेतलेले आहे आता सगळ्यात पहिले तुम्ही तुम्हाला ते दाखवते. तर हा चिवडा घेतलाय मी, भाजीला लागणार आहे आपल्याला. हिरवी मिरची, लसूण, आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची. दोन कांदे घेतलेत बारीक चिरून, कोथिंबीर आहे, एक टोमॅटो आहे आणि भाजीला आपल्याला फोडणीला तेल आणि चवीनुसार मीठ आणि हळद. तर चला मग आता आपण तयारी करून घेऊ. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेणार आहे पहिले. मिरची तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त तिखट तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीमध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून फिरून घेणार आहे. मीठ तर मी अंदाजेच घातलंय, तुम्ही अर्धा चमच मीठ घालून घ्या. आणि मी टिफिनसाठी बनवते मुलाच्या. तर बघा मस्त छान अशी फरसाणची भाजी एकदम भारी लागते खायला. आता आपण मिक्सरला फिरून घेऊ. तोपर्यंत मी तव्यावरच भाजी करणार आहे, जास्त भांडे भरवायचे नाहीत आपल्याला. मस्त सुकी भाजी बनवायची, त्याच्याकरता आपण तव्यावरच छान अशी भाजी बनवणार. तर पोळ्या झाल्यात आता, मला आता भाजी पण करून द्यावा आणि तुम्हाला पण व्हिडिओ एक टाकून द्यावा. तर चला आता मिक्सरला फिरवते मी तोपर्यंत हे मसाला आणि तवा गरम करायला करायला ठेवला आता. तर हे बघा मिक्सरला थोडंसं पाणी घालून मिरचीमध्ये मी फिरून घेतलं आहे. आपल्याला असा मसाला काढायचा आहे, याचा वाटण तसं याच्या ह्या प्रकारे काढायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ, दोन तीन पळ्या. तर हे बघा तेल घालून घेतलं मी दोन तीन पळ्या. तर तेल जे आहे आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे भाजीची चव भारी लागते, कारण सुकी भाजी असल्यामुळं तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं. मी चार पळ्या तेल घालून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, दोन मोठाले कांदे चिरले होते मी बारीक, मस्त ते फ्राय करून घेऊ. आता भांडे जास्त लागत नाहीत, एका तव्यावर म्हणजे पोळ्याच्या तव्यावर मस्त सुकी भाजी होती, मुलांच्या टिफिनसाठी छान आहे आणि मुलं आवडीनं पण खातात, कारण फरसाणची भाजी भारी लागते खायला. थोडंसं तेल जास्त घालायचं आहे आणि कांदा जो आहे आपल्याला जेवढा बारीक होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे मस्त. आता याला मी छान असं फ्राय करून घेणार आहे आधी. तर मग मस्त आपल्याला याचा गुलाबी गुलाबी कलर कांदा नरम होईपर्यंत तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि नंतर याला बाहेरचे मसाले कोणतेच लागत नाहीत या भाजीला, पटकन झटकन होणारी भाजी आहे, खूप वेळ पण घेत नाही आणि चवीला पण भारी लागते खायला एकदम. तर बघा मस्त मुलांच्या टिफिनसाठी काही सुचत नसेल तर पटकन फरसाणची भाजी बनवायची. तर बघा छान असं फ्राय करून घेते मी कांदा आता.
तर हे बघा, आपण जेव्हा कांदा टाकला होता तव्यावर तेवढा खूप मोठा कांदा दिसत होता. हे बघा, आता थोडासा नरम झालाय कांदा, तळला गेलाय तेलामध्ये छान, तर खूप कमी दिसायला लागलाय. त्यामुळे मोठा मोठा लगेच दोन कांदे घ्यायचे, कारण फरसाणच्या भाजी भाजीमध्ये कांदा खूप गरजेचा राहतो जास्त. तर हे बघा, मस्त आता फ्राय झालाय कांदा. आणि अजिबात बाहेरचे मसाले कोणतेच नाही, लाल मिरची पावडर नाही, काहीच नाही, हिरवी मिरची आणि लसूण एकदम भारी. आणि थोडंसं जर ह्या असेल कढीपत्ता तर कढीपत्ता घालायचा, माझ्याकडे नाही आहे तर मी घातलेला नाही, तुम्ही कढीपत्ता घाला, मस्त लागते अजूनच भाजी खायला. तर बघा, आता आपण त्याच्यामध्ये हा जो मसाला वाटलेला होता मी घालून घेऊ. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची चिमूटभर आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आता हे. तुमच्याकडे कशी भाजी बनवतात त्याची ती पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे अजून काहीतरी नवीन ट्राय करता येईल. आणि भाजी कशी झाली तर ही पण सांगायची कमेंटमध्ये. आणि एकदा घरी नक्की ट्राय करून बघायची मुलांसाठी. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला पाहिजे तसं. आणि आपण ह्याच प्रकारे जर अशी फरसाणची भाजी करायची म्हटलं तर लाल मसाल्यात पण छान करता येते, पण हिरव्या मसाल्यामध्ये खायला मस्त लागते खायचं भाजी. तर बघा, मस्त आता मसाला पण फ्राय झाला, जास्त वेळ लागत नाही मसाल्याला याला फ्राय करायला. फ्राय झाला, आता आपण याच्यामध्ये टोमॅटोचे चप कट केलेला होता बारीक एक, तो घालून घेऊ, मिक्स करून घेऊ आता याला पण. बघा मस्त थोडंसं पाच मिनटं याला आपल्याला कमी गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो जो टाकलेला आहे आपण नरम होऊन जाईल लगेच. टोमॅटो बारीक चिरला आहे तर त्याच्यामुळं काही जास्त वेळ लागणार नाही याला नरम व्हायला टोमॅटोला. पाच मिनटं याला आपण थोडंसं ठेवणार आहे असं. तर बघा, पाच मिनटं कमी गॅसवर आपण याला टोमॅटोला मस्त नरम होऊन दिलंय. आता आपण याच्यामध्ये घालू फरसाण चिवडा मस्त आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटामध्ये पाणी न घालता आपल्याला भाजी बनवायची, कारण चिवडा याच्यामध्ये टाकल्या टाकल्या लगेच नरम होतोय, त्याच्यामुळे पाणी नाही घालायचं अजिबात आपल्याला याच्यामध्ये. मिक्स करून घेणार आहे मी आता. तर हे बघा, मस्त मिक्स करून घेतले आणि भाजी बघू शकता एकदम भारी लागते खायला. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत बी खाऊ शकता. झाली आता रेडी झाली भाजी आपली. दोन मिनटं गॅसवरती ठेवायचे, फुल गॅसवरती, आणि काढून घ्यायचं आहे खाली आता प्लेटमध्ये. तर चला मग, भाजी आवडली असेल तर पटापट एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून भाजी. तर आता आपण थोडीशी याच्यावर मस्तपैकी हिरवी कोथिंबीर घालून घेऊ चाप केलेली. बघा भाजी हा भारी एकदम. आता प्लेटमध्ये काढून घेते मी हिला.
तरी बघा प्लेटमध्ये मी भाजी काढून घेतली. बघू शकता अगदी मस्त अशी भारी भाजी झालेली. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचे, कमेंट करायचं. चल बाय.